यांना काय मारलं, आनंदराज आंबेडकरने काय मारलं, बाबासाहेबांच्या विचारांना काय मारलं, एकच आहे ना. आणि ते गावाला आहेत ना, मी का पावाला आहे का? मी पण गावालाच आहे. आमची काही पिलावल आहे ती त्यांना जोडलेली आहे. भारतीय संविधानाचा हा अपमान आहेच आहे, हा समाजावर हल्ला झालेला आहे. याच्यात आमचे काही फुटीर आहेत की यापुढे इथं बॅनर लावतो हे फाडून दाखवा, त्यांना बॅनर सारखे जर फाडले नाही ना तर बाबासाहेबांची अवलाद नाही.
असा आरोप केला जातो की अॅट्रॉसिटी गुन्हा हा सातत्याने खोटे गुन्हा दाखल केला जातो.
की बाबासाहेबांना विरोध करणारा कोण करतोय? ज्या क्रांती सूर्याने आम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दिला तो आमचा महोत्सव आम्ही साजरा करणार नाही का? की तुमच्या ऐक्याचा नाही आणि तुमचं ऐक्य नाही, सामाजिक ऐक्य नाही, धम्माचं ऐक्य नाही, आणि म्हणून ही वेळ येते. jagdish gaikwad चा कार्यकर्ता आहे म्हटला की कोणाची हिंमत होत नाही. त्यांनी कधी डोक्यात टाकला असता ना तर हा पोरगा जागेच एक्सपायर झाला असता. डुप्लिकेट आंदोलन लोक आम्ही घेणार नाही की जेणेकरून आमच्या आंदोलनाला गालबोट लागेल. मी नाही थांबलो, मी बदलाच घेतो. म्हणजे एकीकडे त्या खुर्चीत बसवायचं आणि दुसरीकडून चप्पल मारायची.
तर आपण बघू शकता आंबेडकरी चळवळीमध्ये एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा जिथे जिथे काम करत असतील तिथे अशा अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांना अडथळा येतो, जातीवाचक शिवीगाळ असेल आपण बघत असाल तर त्या निमित्तानं अशी ज्या ज्या ठिकाणी घडत असतं तिथे आंबेडकरी नेते हे प्रामुख्याने उपस्थित असतात. आपल्याबरोबर Panvel चे उपमहापौर माजी महापौर jagdish gaikwad सर आहेत. सर, काय सांगणार आहात? एवढा मोठा हा प्रकरण घडलेला आहे, काय सांगणार आहात?
खरं तर याच्या मुलाशी जर आपण गेलो तर जे पीडित आहेत ते का पॉलिटिकली नाही आहेत आणि हा धम्माचा काम आहे. आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाचे बॅनर इथे लावायचे नाही आणि ते फाडले जातात, बॅनर फाडले जातात, तसे माणसांनाही फाडण्याचा प्रयत्न करतात. तर ते अत्यंत गुणास्पद आहे, अत्यंत चुकीचं आहे. खरं तर बहुजन पंचायत समिती ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेली आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा आणि भारतीय संविधानाचा हा अपमान आहेच आहे. हा केवळ आमच्या एक दोन कार्यकर्त्यांवर धम्मबंधनावर हल्ला झाला आहे म्हणून चालणार नाही, तर हा हा समाजावर हल्ला झालेला आहे. आणि या हल्ल्याला खरं तर एक तो गमरे मुलगा होता ना, तुम्ही म्हणजे या लोकांना ज्यावेळी तुम्ही ते व्हिडिओ जेव्हा पाहिलात तर पोलिसांना मी आता दोन चार दिवस आम्ही आमच्या कार्य मी तर बाहेर होतो, पण मी आता आलो. वकील साहेबांशी मी त्या दिवशी रात्रीच बोललो. वकील साहेबांचं माझं तेव्हाच बोलणं झालं, काही अडचण असेल तर आम्ही आहोतच, परंतु सनदशील मार्गाने जाण्याचं काम हे सदर फिर्यादीने केलेलं आहे आणि सर ते स्वतः वकील असल्यामुळं बाकी याच्यात आरोगंडपण करण्याचं काहीच नाही. परंतु एवढी हिंमत यांना येते कुठून हो?
याच्यात आमचे काही फुटीर आहेत, ते आमचे फुटीर त्यांना आता इथंशी काय घडले, इथे jagdish gaikwad आलेत म्हणून त्यांना माहिती काय होणार आहे, हे विरोधकांनाही माहिती आहे, हल्लेखोरांना माहिती आहे. या रायगड जिल्ह्यात आणि या कोकणात अशी दादागिरी कधीच कोण करत नव्हते. आणि म्हणून आज आज तुम्हाला आजच सांगतो तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून की यापुढे इथं बॅनर लावतो हे फाडून दाखवावा, त्यांना बॅनर सारखे जर फाडले नाही ना तर बाबासाहेबांची अवलाद नाही.
परंतु आज जिथे जिथे असे काही अन्याय घडतात, असंही सातत्याने आपण बघितलं असेल की समाज माध्यमांवरती असा आरोप केला जातो की अॅट्रॉसिटी गुन्हा हा सातत्याने खोटे गुन्हा दाखल केला जातो, याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
हे बघ, काही सुपारीबाज आहेत, ते खोटे गुन्हे करतातच, त्यांचा तो धंदा आहे, तो बिझनेस आहे. परंतु आमच्या या मी स्पेसिफिक सांगेल की इथं कोकणातले माणसं या धंद्यात जात नाहीत मुळात. आणि जरी पश्चिम महाराष्ट्रातली, विदर्भातली जरी आमचे लोक इथं असतील ते पोटासाठी आलेले आहेत, ते हे धंदा करायला आलेले नाही. पण ज्यांचा चंदेपे धंदा आहे ते काही अंश लोक आहेत, शंभर टक्के आहेत, परंतु आमची लोक खोटा गुन्हा नोंदवण्यास जात नाही. आणि खोटा गुन्हा का करायचं कोणावरती? आम्ही जातीय सलोखा राख राखणारे लोक आहोत. आम्ही ज्या धम्मात आमचा धम्म आहे तो सलोखा राखणारा धम्म आहे, त्यामुळं बाकी उचापतींची आम्हाला काही गरज नसते. किंबहुना आपल्याला सांगायचं झालं तर आज सबंध देशात, महाराष्ट्रात, परंतु मला माझ्या रायगड जिल्ह्यात असं कधीच घडलं नव्हतं आणि घडतही नव्हतं. परंतु आमची काही पिलावल आहे ती त्यांना जोडलेली आहे. आणि हा सरळ सरळ विषय आहे की बाबासाहेबांना विरोध करणारा कोण करतोय हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपण तुम्हाला पत्रकार नाही माहिती आहे, तुम्ही सुद्धा आहेत का आम्हाला विरोध कोण करतो? आणि तुम्ही धम्मचक्र परिवर्तन दिनाचा बॅनर फाडता, ज्या क्रांती सूर्याने आम्हाला जीवन जगण्याचा मार्ग दिला आहे तो आमचा महोत्सव आम्ही साजरा करणार नाही का? तो कार्यक्रम आम्ही करू नये का? आणि मग या कार्यक्रमानिमित्ताने जो का आमचा समाज आहे तो एकवटतो ना. इथे जो कोण राहायला आलेला आहे त्याला माहिती नसेल तर तो बोर्ड वाचतो आणि त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी येतो. ही वस्तुस्थिती आहे. हे बॅनर लावण्याचा उद्देश काय आमचा आहे? का त्यांना इथं जिल्हा परिषद लढवायची होती का Panvel चं महापौर लढवायचं होतं? असं तर काय नाही ना.
नाही, नाही.
सरळ त्या बॅनरवर धम्मचक्र परिवर्तन दिनाचा कार्यक्रम लिहिलेला आहे. म्हणजे हे तुमच्या धम्माचे मारेकरी आहेत, धर्माचे नव्हे, हे धम्माचे मारेकरी आहेत. आणि धम्माचे मारेकरी कोण आहेत तुमच्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला माहिती आहे. पण याच्यात आम्ही दोषी आहोत, आमचे पूर्वश्रमीचे जे पुढारी दोषी आहेत. तुमची युनिटी नाही, एकता नाही, म्हणून हे दिवस आपल्यावर येतात. त्यांची एकता आहे, त्यांची युनिटी आहे, म्हणून ते आपल्यावरती अन्याय करतात. आमची युनिटीच नाही ना. आता <clears throat> गंभीरांना मारले किंवा साहेबांना मारले, <clears throat> इथं राहणारे अनेक पक्षात काम करणारे लोकही आपल्या धम्माचे आहेत, अनेक पक्षात आहेत.
बरोबर.
त्यांनी काय पुढाकार घेतला? कुठल्या पोलीस स्टेशनला गेले कॉम्प्रोमाइजसाठी.
तिथं त्या मी त्या मी लांब होतो, मी सरांशी मी माझी चर्चा झाली, माझी फोनवर चर्चा झाली, मी बोललो. मला नवी मुंबईवरून पण तुमच्या एका मित्राचा कोणातरी फोन आलेला, तुमचा फोन आला, अच्छा तुमच्या विकासने, बरोबर ना?
तुम्ही बोलले माझ्याबरोबर.
आणि मला आणखी विकासचा एक फोन आला टिंगरेचा, तर बरोबर ना?
हो बरोबर, विक्कीने.
तर मला नवी मुंबईवरून फोन आले, त्यापूर्वीच गमरे साहेबांनी मला त्यांचा प्रॉब्लेम होता, मुलगा ऍडमिट होता, तर मी म्हटलो साहेब तुम्ही पहिले तिथं थांबा, इथलं मी बघतो. मी वकील साहेबांशी लगेच बोललो, ताबडतोब दहा पंधरा मिनिटाच्या वेळात बोललो. यापुढे तुम्हाला सांगतो साहेब, कसं आहे की तुमच्या ऐक्याचा नाही आणि तुमचं ऐक्य नाही, सामाजिक ऐक्य नाही, धम्माचं ऐक्य नाही, आणि म्हणून ही वेळ येते.
हम्म.
इथं जर या यापूर्वी इथं स्पष्ट सांगतो तुम्हाला माझ्या भाषेत, jagdish gaikwad चा कार्यकर्ता आहे म्हटला की कोणाची हिंमत होत नाही, या जिल्ह्यात नाही, या कोकणात नाही, या नवी मुंबईत नाही. परंतु आता काय झालं की तुम्ही सगळे लोक एकवटत नाही.
हम्म.
आज या हा विषय लहान नाही साहेब. हा गमरे वार एक्सपायर झाला असता, त्यांनी कधी डोक्यात टाकला असता ना तर हा पोरगा जागेच एक्सपायर झाला असता.
हम्म. बरोबर.
साहेबांना साहेबांना बस हल्ला हल्ला दगड मारीत होते. पूर्ण एका बिल्डिंग बघितलं नाही.
म्हणजे ही जर तुम्ही ती व्हिडिओ बघितलं ना, मी त्या डीवायएसपी आता असतील त्यांना एसीबीला भेटतो जाऊन,
हम्म.
अकरा दिवसात तुम्हाला आरोपी अटक होत नसतील तर इथून आला तिकडे परत जा. तुम्हाला कुणा आमदाराचा खासदाराचा कुणाचे फोन आले मला चांगला माहिती आहे, तर मी इथलं पॉलिटिकल लीडर आहे, त्यामुळे मला यातली जाण आहे.
हम्म. बरोबर.
आम्हाला कोणत्याही या विषयाला राजकीय वास द्यायचा नाही.
हम्म.
हे धम्माचं काम आहे आणि धम्माचंच काम करणारी लोक आहेत. अरे तुम्ही बहुजन पंचायत समितीच्या कार्यकर्त्याला मारता म्हणजे आम्हालाच मारता.
बरोबर.
तुम्ही मारता कोणाला? हे तुम्हाला मारायचं कोणाला आहे? हे यांना काय मारलं, आनंदराज आंबेडकरने काय मारलं, बाबासाहेबांच्या विचाराने काय मारलं, हे एकच आहे ना. आम्ही कार्यकर्ते कोणाचे आहोत? बहुजन पंचायत समिती आम्हाला दिली कुणी?
बाबा बाबा.
बाबासाहेबांनी दिली ना नाही संबंध कोकणासाठी, तर मग हा कोणाला मारलाय तुम्ही? बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांना नाही मारलं, बाबासाहेबांच्या विचाराला मारलाय. त्यामुळे सगळ्यांना एकवटायचं आहे. आणि त्यांना पोलिसांना तर वाटत असेल, मी सांगतो आज जाऊन त्यांना की Panvel मध्ये किती मोठा मोर्चा येईल ते त्यांना माहिती नाही. jagdish gaikwad आल्यावर मी त्या पत्रात लिहिलंय, गमरे साहेबचं पत्र आणलंय काय? हा, ते तुम्हाला दाखवतो मी, मी लिहितच असं. आणि त्या पोलिसांना माहिती आहे मी काय करू शकतो, पोलिसांनाही माहिती आहे. आणि इथं ज्यांना आता या आपल्या केसमध्ये जे जे फोन करतात त्यांना पकडू नका, त्यांना पण माहिती आहे. त्यामुळे त्यांना तर पकडावंच लागेल शंभर टक्के. आणि पुढचे जर अटक झाली नाही तर Panvel मध्ये Panvel बंद होईल. आंबेडकर अनुयायांनी Panvel बंद केली पाहिजे. त्यात डुप्लिकेट आंदोलन लोक आम्ही घेणार नाही की जेणेकरून आमच्या आंदोलनाला गालबोट लागेल. यासाठी मी आज इथं आलो, इथं बैठक घेतो. जे काय धम्माची आपली लोक आहेत, कारण तुम्ही पुढाकार घ्यायला लागेल. तुम्ही जर आता उद्या समजा एखाद्याच्या यांच्या डोक्यात तो मोठा दगड पडला असता, तुम्ही काय केलं असं सांगा? एक आपला धम्मसेवक निघून गेला असता, म्हणजे निघून गेलो बघतच बसायचं का?
बरोबर.
म्हणजे इथं काय खेळण्याची घडवायला वेळ लागणार नाही. <clears throat> यांच्या असे जर प्रकार सुरू झाले, यांना एवढी हिंमत आली.
जवळजवळ आम्ही अडीचशे वर्षापूर्वीसारखं जगायला लागलोय. म्हणजे एवढी यांची अरेरावी आपल्यावरती चाललेली आहे आणि आपण हे सहन करणार नाही. ऍक्च्युली हल्ला केला ना त्यांनी, त्यांनी चुकीच्या माणसावर हल्ला केला.
करेक्ट.
आता आम्ही न्यायाने आम्ही बरोबर त्या कायद्यातून जाऊन करणार आहे, पण सगळ्यांचं सहकार्य असणं खूप गरजेचं आहे.
त्यामुळे आता आपल्याला ह्यो विषय न थांबवता हा विषय काय असेल, आता उलव्यात सुद्धा, आताच उलव्यात मला एक फोन आलाय. <clears throat> उलव्यामध्ये एका सोसायटीमध्ये राहणारे पटेकर नावाचे ग्रस्त आहेत, त्यांचा फोन आला, तुम्हाला दाखवतो. त्यांनी पोस्ट टाकली त्याच्या सोसायटीच्या याच्यामध्ये की माझा पहिला दिवा धम्मदीप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. तर त्याच्या सोसायटीतल्या एकाने काय सांगितले, अशी फालतू पोस्ट टाकू नको. तो त्याला बाबासाहेबांना जो मानतो त्याचा तो त्यांच्या जीवावर खातो, तो बाबासाहेबालाच नमन करणार ना, बरोबर आहे. तिथे आता त्या त्या लोकांचा मला फोन आलाय, आता आम्हाला इथे यायचं आज ठरलंय म्हणून पहिला पहिला इथे येऊ, कारण मी सहसा असा बाहेर पडत नाही, पण अन्यायाच्या विरोधात मी लढण्यासाठीच मी बाहेर आलेलो आहे. आणि अन्याय आता त्यांना या एरियात, या गाव तर सोडा, पण चौऱ्याऐंशी चार गावात परत कोण हिंमत करणार नाही jagdish gaikwad इथं आलं म्हणजे, आणि यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि ते गावाला आहेत ना, मी का पावाला आहे का, मी पण गावालाच आहे, त्यामुळे बघूया काय असतं. परंतु हे कुटील कारस्थान आणि कट कारस्थानाने तर तुम्ही बाबासाहेबांच्या बॅनरला विरोध करताय आणि ते पण धम्माच्या बॅनरला विरोध करताय. बाबा राजकीय उमेदवारीचं असतं, एखादा उमेदवार तर फाडला असतं, आम्ही ऍक्सेप्ट केलं असतं. आणि तुम्ही आमच्या धम्माच्या धम्मसेवकाच्या तुम्ही त्याला मारहाण करताय, खाली पडेपर्यंत मारताय, डोक्यात दगडी घालताना तुम्ही दोन आरोपी अटक केल्यात. त्या व्हिडिओमध्ये जेवढे आरोपी आहेत तेवढे अटक जर झाले नाही तर डीवायएसपीच्या ऑफिस आहे ना एसीबीचा, एसीबीच्या ऑफिसला टाळा मारीन, त्यांना ते आरोपी अटक करायचा पगार भेटतोय, त्यांना पगार आपल्या पैशातला जातो.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणून हे सगळं करण्यासाठी आज मी इथं आलोय. आता इथं सामाजिक लेवलला मी चर्चा करतो.
ओके.
खरं तरी खूप वाईट घटना आहे पत्रकार साहेब, ही बातमी देण्याची पण घटना नाही.
हम्म.
आम्ही बदला घेणार, आमची जमातच बदला घेणार. बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला हेच शिकवलंय. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा कडक होते, मार खाऊन गेला ना त्याला सांगू तू का आलास मार खाऊन, मार देऊन ये, लगेच बाबासाहेब स्वतः कोट घालून जामीन द्यायचे.
बरोबर.
म्हणजे ही बाबासाहेबांची जी पद्धत आहे तीच आम्हाला अवलंबावं लागणार आहे. आणि म्हणून ही किमान आमच्या कोकणात असा प्रकार घडतच नव्हता, हा घडत कशाची हिंमत झाली कुठे ते आम्हाला बघावं लागेल. मूळ त्यांचा कोकणातच आहे, मूळ त्यांचा पुण्यात आहे, परंतु इकडे हिंमत नव्हते करत, पण आता त्यांनी इथं हिंमत केली, माझ्या तालुक्यात केली. त्यामुळे हिंमत आता कुठे केली, आपल्या तालुक्यात केली, त्यामुळे त्यांना आता माफ नाही. आणि म्हणून भारतीय बौद्ध महासभा असेल, बौद्ध पंचायत समिती असेल, समता सैनिक दल असेल, काय झालं सर, म्हणजे मी वास्तववादीच बोलतो, माझं बोलून लोकांना खटकतं, पण ते खरं बोललं पाहिजे.
हम्म.
आता काय झालं, आमचं एक नाही एकात आणि बाप नाही लेकात अशी आमची परिस्थिती असल्यामुळं ही वेळ आमच्यावर आहे. त्यांच्या संघाच्या माणसाला कोण मार मारायला जाईल का आता, त्यांच्या आर एस एसच्या माणसाला कोण मारायला जातो का? आज घाटकोपरचा प्रकार बघितला का परवाचा तुम्ही?
घाटकोपरला हिंमत होती रमाबाई आमचा बाले किल्ला, ते सगळे बाले किल्ल्यात घुशी आणि उंदीर घुसले, किल्लाच संपला. म्हणजे it is a real fact, not is joke. हे वास्तव आहे आणि वास्तव तुम्हाला मांडावाच लागेल. आणि वास्तव मांडताना मग किती आम्हाला त्रास झाला तरी सहन करण्याची ताकद पण आम्हाला बाबासाहेबांनी आणि बुद्धांनी दिलेली आहे. आता यांना सहन कर सहन करून बसलेत ना.
बरोबर.
आता हे सुशिक्षित आहेत, स्वतः वकील आहेत, बरोबर आहे, म्हणून ते थांबले.
हं. हं.
मी नाही थांबलो, मी बदलाच घेतो, मी बदला घेणार आहे. मला बाबासाहेबांनी बदलाच घ्यायला शिकवलाय. कारण मग आम्हाला मारतच राहायचं, मारत खात राहू.
बरोबर.
आम्ही काउंटर कधी करणार आहोत? आणि आमची जमात आहे ती काउंटर करणाऱ्यांची जमात आहे. आणि म्हणून या जमातीवर जर हल्ला होत असेल, पूर्वी मुसलमानाला टार्गेट केलंय, आता महार पूर्वी श्रमीचे मारणं आताच्या बौद्धांना टार्गेट केलंय. विषय तिथे येऊन थांबलाय ना. तर तुमची जमात शिकलेली आहे
खरं आहे.
आणि शिकलेल्या जमातीला टार्गेट करताय. बघा ना त्यावेळी किती प्री प्लॅन केलाय की यांच्या वकिलाला जर मारला तर दुसरं कोण पुढे नाही येणार. हा प्लॅनिंग आहे ना साहेब, ही प्लॅनिंग आहे. म्हणून प्लॅनिंग करणारा कोण आहे आम्हाला तो आरोपी पाहिजे. आणि त्यासाठी त्या पुढची जी रणनीती आहे आता ही आखायची आहे, त्या संदर्भात मी आता वकील साहेबांकडे त्यांना आजचे पीडित आहेत, खरं म्हणजे त्यांना मी बोलायलाच नव्हतं लावणार, पण आता त्यांच्याशिवाय आम्हाला करताही येणे म्हणजे आमच्या मोरख्यालाच तुम्ही दावाचा प्रयत्न करताय, तर आम्हाला त्याचा विचार करावा लागेल.
हं, हं. बरोबर. खूप खूप धन्यवाद सर. पाहू शकता की अट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत अट्रॉसिटी सारख्या एवढा मोठा या ठिकाणी कलम असताना देखील अनेक ठिकाणी सातत्याने हे सगळे गुन्हे म्हणजे जे अ, अत्याचार आहेत हे मोठ्या प्रमाणात वाढलेला आपल्याला पाहायला मिळतंय.
कायद्याची भीती राहिली नाही.
कायद्याची भीती सुद्धा अ,
हायकोर्टाच्या जजला बूट फेकून मारतात साहेब, कसला कायदा आला?
हं.
हायकोर्टाच्या जजला, सुप्रीम सॉरी सुप्रीम कोर्टाच्या जजला हे कोण मारलंय त्याचं पण मूळ शोधलंय तुम्ही.
बरोबर.
तुम्हाला माहिती आहे कोण मारतं? म्हणजे एकीकडे त्या खुर्चीत बसवायचं आणि दुसरीकडून चप्पल मारायची.
हं. हं.
म्हणजे तुमच्या ही जी चर्चा आहे आपली आता खरं तर ही किती भयान या देशाचं वातावरण चालू आहे.
नाही, नाही, बरोबर. हं, हं.
तर आम्हाला कोविड परवड परवडलं, हे नाही परवडलं आम्हाला.
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, अगदी खरोखरच आहे की या देशामध्ये चाललंय तरी काय हा या ठिकाणी मोठा प्रश्न उद्भवतोय. कारण दिवसाढवळ्या एका बॅनरच्या क्षुल्लक, आता जसं मगाशी सांगितलेलं आहे की एक व्हॉट्सअपच्या मेसेजवरून देखील इथे हिणवलं जातं, जातीवाचक भेदभाव केला जातो. प्रत्येक सोसायटीमध्ये आज कुठंतरी बौद्ध समाज जे आहे प्रगतीच्या दिशेने चाललेला आहे, उच्च शिक्षित आहे, मोठ्या प्रचंड प्रमाणात वाचन करणारी एकमेव म्हणजे बौद्ध समाज या ठिकाणी आहे, तरी सुद्धा त्यांच्यावरती सातत्याने हल्ला होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. मी काय बोलणार नाहीये, व्यक्त व्हा आणि जास्तीत जास्त हा शेअर करा.
बोललं पाहिजे हो तुम्ही, तुम्हीच बोललं तर, पत्रकार बोललं तर आम्हाला न्याय मिळेल.
इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.
Garjana Maharashtrachi आणि आवाज वंचितांचा. समाजातील प्रेरणादायी घटना आणि कार्यक्रम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.